आणि आता बातमी Mumbai तून. मुंबईतील पाणी संकट आणखी गडद होत चाललंय, कारण धरणांमध्ये फक्त 10.67% पाणी साठा शिल्लक असल्याची माहिती समोर येते. वाढत्या उकाड्यामुळे Mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील पाण्याच्या पातळीत बाष्पीभवनामुळे घट होताना दिसतीये. तसेच 120 किलोमीटर अंतरावरून Mumbai ला पाणी वाहून आणताना पाण्याची नासाडी, पाणी गळतीमुळे 34% पाणी वाया जात असल्याची माहिती मिळते. यामुळे सध्या Mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरणांमध्ये 1,54,471 अर्थात 10.67% पाणीसाठा शिल्लक आहे. या संदर्भातली अधिकची माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अप्पर वैतरणामध्ये 5880 इतका म्हणजेच 2.59% पाणीसाठा शिल्लक आहे, तर मोडक सागरमध्ये 24,021 इतपत म्हणजेच 18.63% पाणीसाठा शिल्लक आहे, तर तानसामध्ये 43,171 म्हणजेच 29.76% पाणीसाठा शिल्लक आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, मुंबईतील पाणी संकट आणखी गडद होत चाललंय, कारण पाणीसाठा खूप कमी म्हणजेच कमी पाणीसाठा शिल्लक आहे, त्यामुळे आता पाणी संकट मुंबईकरांवर ओढावणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर उन्हाचा पारा हा वाढत चाललेला आहे आणि उन्हाचे चटके हे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये भासत आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं जे पिण्याचे पाणी आहेत आणि त्यामुळे नागरिक हे मोठ्या प्रमाणामध्ये त्रस्त झालेले आहेत. कुठे या उकाड्यामुळे पिण्याच्या पाण्यावरती परिणाम देखील होत आहे आणि या पिण्याच्या पाण्याचे बाष्पीभवन होत आहे आणि त्यामुळे पाण्याच्या पातळीमध्ये आपण बघितलं तर घट होत चाललेली आहे. उकाड्यामुळे पिण्यातील पाण्यातील बाष्प म्हणजे पिण्याच्या पाण्यामुळे तसेच 120 किलोमीटर अंतरावर Mumbai ला पाणी येत असल्यामुळे पाण्यामध्ये नासाडी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. तसेच आपण बघितलं तर पाण्याची गळतीमुळे पाणी देखील कुठे कमी होत चाललेलं आहे आणि आपण बघितलं या साती धरणांमध्ये पाणी हे कमी होत चाललेलं आहे आणि आपण याची टक्केवारी बघितलं या Mumbai ला पाणी पुरवण्या बघितलं तर 54,471 म्हणजे अर्थात 10.67% पाणी साठा शिल्लक राहिलेला आहे. त्यामध्ये आपण अप्पर धरणामध्ये 2.59% तसंच मोडक सागरमध्ये 18.63% तसेच आपण बघितलं तर तानसा धरणामध्ये 29.76% आणि मध्य वैतरणामध्ये 10.98% असे बघितलं तर साती धरणामध्ये
मनोज, हे पाणी संकट रोखण्यासाठी Mumbai महानगरपालिकेकडून कोणत्या उपाययोजना करण्यात येत आहेत का?
नक्कीच आपण बघतो तर महानगरपालिका याकडे लक्ष देऊन आहे. महानगरपालिकेकडून पाणी आता कमी सोडण्यात येत आहे आणि आपण बघतो याचा परिणाम मुंबईकरांना होणार आहे, कारण की जे Mumbai ला पाणी मिळतंय त्या साती धरणामध्ये पाणीसाठा हा कमी असल्यामुळे Mumbai ला नागरिकांना आता त्याचा त्रास भोगावा लागणार आहे.
जी जी
जे पाणीसाठा Mumbai ला म्हणजे 10 मिनिटं देखील पाणी आता मुंबईकरांना मिळणार आहे आणि त्यामुळे नागरिक हे आता त्रस्त होत जाणार आहे, कारण की सर्व नागरिकांचं लक्ष आता वरुण राजाकडे लागलेलं आहे.
जी जी जी
वरुण राजा कधी बरसतोय आणि पुन्हा एकदा आपले सर्व धरण आहे ते भरत चाललेले, त्याकडे सर्व नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे.
जी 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 मनोज, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित.
धन्यवाद.